पाणी प्रदूषणामुळे माशांचा जीव जाण्याच्या घटना काही थांबत नाहीयेत. यापूर्वी पंचगंगा नदी आणि रंकाळ्यातील हजारो मासे प्रदूषणामुळे मेले आहेत. पण आता केवळ मानवी दुर्लक्षामुळे वळीवडे इथल्या नवजीवन चौकाजवळच्या तलावात मृत माशांचा खच पडलाय. त्यामुळे या परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरली आहे. ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभारामुळे वळीवडे गावातील तलावातील माशांचं मरण ओढवलंय.
करवीर तालुक्यातील वळीवडे इथल्या नवजीवन तालमी शेजारी एक तलाव आहे. या तलावातील पाणी खर्चासाठी वापरलं जात होतं. या तलावामध्ये मोठ्या प्रमाणात मासे आहेत. गेली चार दिवस ग्रामपंचायतीच्या वतीनं या तलावातील पाणी उपसण्याचं काम सुरू झालंय. वास्तविक पाणी उपसण्यापूर्वी तलावातील मासे काढणं अत्यंत आवश्यक होतं. मात्र ग्रामपंचायतीनं त्याकडे दुर्लक्ष करत थेट पाणी उपसा सुरू ठेवला. पाणी कमी होईल तसा मृत माशांचा खच पडू लागला तर अनेक मासे तडफडताना दिसत आहेत. मृत मासे कुजल्यानं सगळीकडे दुर्गंधी पसरली आहे. याबाबत काही नागरिकांनी ग्रामपंचायतीकडे तक्रार केल्यानंतर एका पदाधिकाऱ्यानं दोन दिवस गाव सोडून जा असा ग्रामस्थांना सल्ला दिला. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या कारभाराबद्दल संताप वाढलाय. वळीवडे गावातील तलावामधील माशांसह अन्य काही जलचरांचाही मृत्यू झाल्याचं दिसतंय. त्यामुळे ग्रामपंचायत पदाधिकारी आणि ग्रामसेवकावर या प्रकरणी कारवाई व्हावी अशी दबक्या आवाजात मागणी होतीये.